मग हे अशा प्रकारे हे कशा सांगितलं तर कशी कशी माणसाला जबरदस्त इच्छा असते, इच्छा दारुड्याला दारूची इच्छा असते असते ना. मग तशा प्रकारचा जो आत्मज्ञानी आहे त्याला जर असं जो भक्त आहे परम किंवा जो साधक आहे त्याला जर असं जर भजन प्रवचन, एखादा पैलवान असतो कुस्त्याचा आखाडा चालला का त्याच्या दोन मैलावरच काय करतात हातपाय त्याचे हां असे स्फुरण त्याला चढतं, दोन मैलावरून स्फुरण त्याला चढतं. मग तशा प्रकारे जो भक्त आहे त्यांना प्रवचन कीर्तनाचं नुसतं टाळ जरी त्याच्या कानावर पडले तरी त्याला ते नुसत्या टाळांचा मृदुंगाचा आवाजसुद्धा त्याला काय करतो, धुंद करून टाकतो. आणि म्हणून हा परमार्थ साधा नाही. काय आणि हे ऐकत असताना अगदी काय होत होतं, अशा धक्केच्या तर आश्चर्याचे धक्केच्या धक्के बसत होते. अरे आपण परमार्थ करतो परंतु नेमका परमार्थ काय आहे, खरा परमार्थ जर आपण पाहिला तर काय होतात, प्रचंड अशा प्रकारचे धक्केच्या धक्के माणसाला बसतात नाही का. आश्चर्य, अगदी प्रचंड आश्चर्य वाटतं. आणि आपण तर परमार्थ करतो परंतु परमार्थ एवढा जबरदस्त आहे, आश्चर्यकारक आहे, परिणामकारक आहे. आकाशाची उंचीसुद्धा जिथं कमी पडते, सूर्याचा प्रकाश जिथं कमी पडतो, नवे नवे सूर्य तिथं निस्तेज होतो, काळा टिकूर पडतो. अशा प्रकारचा परमार्थ नाही का. मग आता परमार्थ क करतात नाही का. आणि म्हणून कसं आहे तर एवढा परमार्थ करून माणूस काय झाला पाहिजे, अत्यंत सुखी झाला पाहिजे, त्याचा अहंकार गेला पाहिजे, त्याला परमानंद झाला पाहिजे, तो वैराग्यानं संपन्न झालेला आहे. जो विवेक, ज्याची विवेकयुक्त बुद्धी आहे, ज्याच्या चित्तामध्ये काय झालेलं आहे, वैराग्य हे संपन्न झालेलं आहे, तर असा महात्माच तो त्याला महात्मा मानतो. तो जातीनं कोणत्या असो, धर्मानं कोणता असो, आंधळा असो, पांगळा असो, बहिरा असो, मुका असो, काळा असो, गोरा असो, गरीब असो, श्रीमंत असो, कोणी असो, परंतु ज्याच्या चित्तामध्ये काय झालेलं आहे तर असं विवेक निर्माण झालेला आहे, अंतःकरणामध्ये वैराग्य निर्माण झालेलं आहे, आणि ज्याला काय आहे ब्रह्मत्वाची प्रचंड ओढ आहे, तर तो काय आहे खूप मोठा महात्मा असतो. मग तो किती श्रीमंत, दुसरा किती श्रीमंत असो, मोठा सत्ताधीश असो नाही का, त्रैलोक्यामध्ये किती मोठा जगदवंद्य जरी असला तरी त्याला इथे किंमत नाही. परमार्थ काय करू शकतो, परमार्थ म्हणजे नेमकं काय, परमार्थाने परमार्थ करता करता काय काय घडतं, परमार्थ केल्यावर काय व्हायला पाहिजे, याचा विचार म्हणजे परमार्थ. परंतु याचा कसलाच विचार बुद्धीमध्ये नसतो आणि परमार्थ तर चालू आहे.
नाही का? परमार्थ तर चालू आहे, साठ सत्तर वर्ष परमार्थ करतो, वाऱ्या करतो, कीर्तन प्रवचन ऐकतो, सगळं करतो, परंतु नेमकं परमार्थात काय घडतं हे जर कळलं नाही तर त्या परमार्थाचा उपयोग काय? आणि म्हणून काय म्हटलेलं आहे याचाच आपल्याला तर हे ऐकत असताना आश्चर्याचे धक्के बसतात आपल्याला. आणि म्हणून माऊलींनी वर्णन केले तर जबरदस्त परमार्थ सांगणारा हा कोण असावा लागतो? सामान्य माणसाचं काम नाही, नाही का? ज्ञान्यांचा राजा गुरु महाराज म्हणती ज्ञानदेव तुम्हाईशी, नाही का? तर अशा प्रकारचे साक्षात ज्ञानेश्वर महाराज, ज्ञान्यांचा राजा गुरु महाराज म्हणती ज्ञानदेव तुम्हाशी, नाही का? अशा प्रकारचे ज्ञानेश्वर महाराज. आणि ते ज्ञानेश्वर महाराज म्हणजे कसे होते? साधे सामान्य होते का ज्ञानेश्वर महाराज? ज्ञानेश्वरी ज्याला ज्ञानेश्वरी जर बऱ्यापैकी जर कुळू जर लागली तर ज्ञानेश्वर महाराजांच्या स्मरणानं त्याच्या काय होईल, अंगामध्ये विद्युत लहरी वाहू लागतील. सुखाच्या, आश्चर्याच्या, आनंदाच्या नकशिकांत अशा प्रकारच्या लहरी वाहू लागतील ज्ञानेश्वरीच्या विचारानं. मग ते ज्ञानेश्वर महाराज कसे असावे? साम्य दिसायला तुमच्या आमच्यासारखेच होते. पंचमहाभूतांचा देह होता, हात होते, डोळे होते, कान होते, पाय होते, नाक, सगळं काही, तोंड, सगळं काही होतं आपल्यासारखेच, नाही का? परंतु बुद्धी मात्र अफाट, सामर्थ्य मात्र अफाट, विचाराच्या उंचीला मात्र जिथं काय होतं मर्यादाच नव्हती, नाही का? ज्ञानाचा समुद्र आकाशापर्यंत हिलकावत होता, हिंदळत होता, नाही का? आणि म्हणून कसं आहे परमार्थ म्हणजे कसं आहे, म्हणूनच परमार्थ म्हणजे परमार्थ नव्हे लेकुराच्या गोष्ट, नाही का? तो उपमन्यू होता, उपमन्यू आपला माहीत आहे. तर त्या उपमन्यू म्हणजे ऋषीचा मुलगा होता, गरीब होते ऋषी, तर त्याचे पिता गरीब होते, परंतु भगवत चिंतनात अखंड दंग झालेले असायचे. आणि म्हणून तो ऋषिकुमार होता. आणि त्याचे असे काही इतर काही जवळपास त्याचे मित्रमंडळी होती, नाही का? मग एकत्र खेळताना त्यांच्या गप्पा गोष्ट व्हायच्या. त्याचे मित्र म्हणायचे, आम्ही आलो दूध घेऊन आलो, आता दूध प्यायला जातो. तर दुधाच्या गोष्टी ऐकून त्याला दूध काही माहीतच नव्हतं, नाही का? त्या उपमन्यूला दूध माहीत नव्हतं. आणि म्हणून त्यांना आपल्या आईला सांगितलं की आई मला पण दूध पाहिजे.
आता मुलांची समजूत काढणं अवघड असतं बरं का. मुलांची समजूत काढणं खूप, मोठ्या माणसाला समजून सांगणं खूप सोपं असतं, पटवून देणं खूप सोपं असतं, परंतु मूल लहानच असतं, परंतु त्याला समजून देणं, त्याची समजूत काढणं आणि त्याला शांत करणं साधी गोष्ट नसते. त्याला बालहट्ट म्हणतात, नाही का? आणि म्हणून कसं आहे, तो म्हटलं आई मला पण दूध पाहिजे. आता त्या माऊलीनं विचार केला, आपलं आपण गरीब आहोत, आपल्या घरी गाय नाही, म्हैस नाही, शेळी नाही, मेंढी नाही, काही नाही, आपण दूध द्यायचं कसं? पण त्याला बाळाची इच्छा त्याला तृप्त कसं करायचं? आणि म्हणून तिने काय केलं तर पिठामध्ये पाणी कालवलं आणि त्याला ते दूध प्यायला दिलं. पिठामध्ये पाणी कालवून ते दूध प्यायला दिलं. आणि मग काय झालं, मग तोही दूध प्यायचा, तो तोही म्हणायचा मी पण दूध पिलो, मी पण दूध पिलो, नाही का? मग सगळे मित्र आले का म्हणायचे आम्ही दूध दूध पिऊन आलो, हा म्हणायचा मी पण दूध पिऊन आलो. त्यांना म्हटलं याच्या घरी गाय नाही, म्हैस नाही, काय नाही, हा दूध का? पण ते नाही का विचार केला. एक दिवस तो सहज खेळत खेळत मित्राच्या घरी गेला. मित्राच्या आईनं काय केलं, त्या त्याचा मित्र, छोटा मित्र, त्याचा बालमित्र दूध पित होता, म्हणून त्या मित्राच्या आईनं उपमन्यूलाही दूध प्यायला दिलं. एक ग्लासभर दूध दिलं, तो ग्लासभर दूध पिला आणि त्याला आश्चर्य वाटलं. म्हटलं हे काय आहे? त्याला विचारलं, म्हटलं मावशी हे काय आहे? ती म्हणली बाळा हे दूध आहे. म्हटलं दूध? अरे बापरे, हे दूध असं असतं का? दूध असं असतं? माझ्या आईनं मला आजपर्यंत फसवलं. तिनं काय केलं, खरं दूध माझ्यापासून लपून ठेवलं, खोटं दूध देऊन मला आजपर्यंत माझी फसवणूक केली, माझा घात केला, नाही का? आणि म्हणून काय झालं तर त्याच्या अंगामध्ये असा तीळ पापड अंगाचा झाला, काय करावं काय नाही, काय करावं काय नाही. आईनं फसवलं. हां, आजपर्यंत तो, कारण त्याला आज त्याला खरं दूध कळलं. आजपर्यंत खोटं दूध पीत, आजपर्यंत खोटं दूध पित होता आणि त्याला सत्य समजत होता. तोपर्यंत त्याला खरं दूध कशाला म्हणता ते त्याला माहीत नव्हतं. परंतु जेव्हा खरं दूध त्याला कळलं तेव्हा त्याला खोटं दूध कशाला म्हणतात, खरं दूध कशाला म्हणतात, खोट्या दुधाची किंमत काय असते, खऱ्या दुधाची किंमत काय असते हे त्याला कळलं. आता विचार करायचा आहे, आपणही परमार्थ करतो, परंतु परमार्थाचा लाभ हा पीठ आतापर्यंत आपण काय करत होतो, परमार्थ करत होतो, परंतु यालाच परमार्थ समजत होतो. काय कसला अनुभव नव्हता ना, ज्ञानाचा अनुभव नव्हता, ज्ञानाचं सामर्थ्य कळलं नव्हतं.
परमात्म्याचं सामर्थ्य कळलं नव्हतं, ज्याला परमामृत म्हणतात ते कसं ते माहीत नव्हतं, ब्रह्मानंद कशाला म्हणतात तो माहीत नव्हतं, परमेश्वराचं आश्चर्यकारक स्वरूप कसं आहे माहीत नव्हतं, जन्म मृत्यूपासून परमात्मा कसा वेगळा आहे हेही माहीत नव्हतं, देहाचा आपला संबंध काय आहे माहीत नव्हतं, जग हे मिथ्या आहे हे माहीत नव्हतं, देहसुद्धा आपण देह रहित आहोत हे माहीत नव्हतं, नाही का. आणि आपल्या देहातले राग, लोभ, अहंकार हे जे षटविकार आहेत यांनाच आपण अंजारीत गोंजारीत होतो हे आता कळलं, नाही का. हे त्याला आता कळलं. आणि तशाच प्रकारे मग त्याला कळलं काय आहे तर खरं दूध कोणतं खोटं दूध कोणतं, खरा परमार्थ कोणता खोटा परमार्थ. म्हणजे ज्याला ब्रह्मज्ञानाचा साक्षात्कार होतो तेव्हा त्याला कळतं का अरे आजपर्यंत किती आश्चर्य. आणि मग तो साधक म्हणतो धन्य मी, धन्य मी, धन्य मी. तुकाराम महाराज म्हणतात तुका म्हणे धन्य झालो आज विठ्ठला भेटलो. तो साक्षात विठ्ठलाची गाठ पडली. आता मला कळलं तो साक्षात विठ्ठल कसा आहे आणि म्हणून माझे कोटी जन्म आज सफल झाले. म्हणून मनुष्य देहाची धन्यता मला पटली, नाही का. आणि म्हणून अर्जुन अर्जुनाला सुद्धा जेव्हा ब्रह्म साक्षात्कार झाला तेव्हा अर्जुन सुद्धा वेडा झाला, त्या आनंदानं धुंद झाला, आनंदानं वेडा झाला. तो आनंद त्याच्या अंतःकरणात नखशिखांत तो आनंद, नखशिखांत नाही सगळ्या गगनातला आनंद, आतला आनंद त्याला धक्के देत होता. बाहेरच्या आनंदानं तो गुदमरून गेलेला होता. असा आकाशात तो आनंद मावत नव्हता. आणि मग अर्जुनाला खरा परमार्थ कळला, खरा आनंद कळला. चिंता कुठल्या कुठं गेली, दुःख कुठल्या कुठं गेलं, नाही का. आतापर्यंत जगामध्ये बुद्धीमधला अंधार होता, तो अंधार सगळा नष्ट झाला आणि सगळं जग त्या अद्भुत अशा प्रकारच्या दिव्य अशा प्रकारच्या प्रकाशानं भरून गेलं. आणि मग त्याच्या त्याला काय झालं, दिव्य स्थितीमध्ये तो वाहू लागला. याला म्हणतात ब्रह्मानुभूती. आणि मग अर्जुनाला काय बोलावं, त्या प्रभूंची स्तुती कशी करावी, प्रभूंना नमस्कार कसा करावा, त्यांच्यापासून उतराई, त्यांच्या उपकारातून उतराई कसं व्हावं, अर्जुनाला कळत नव्हतं. इतकी त्याची बुद्धी काय झाली होती तर त्याची बुद्धी थक्क झाली होती विचाराने. आणि म्हणून अर्जुन म्हणायचा नमस्ते प्रभो, नमस्ते प्रभो. त्यांना पाहिलं, वर पाहिलं तर प्रभू दिसले, खाली पाहिलं तरी देवा साक्षात्कार तो दिव्य परमात्मा ते रूप त्यानं पाहिलं. आजूबाजूला सगळीकडं पाहिलं तर परमात्मा दिव्य अशा प्रकारच्या परमात्माच्या त्या परमात्म्याच्या काय होत होता, साक्षात्कार होत होता. आणि म्हणून खाली पाहावं, वर पाहावं, मागं पुढं पाहावं तरी परमात्मा तो विश्वव्यापक आनंद घन, दिव्य प्रकाशमय आनंद घन, तो प्रकाश तो परमात्मा दृष्टी आड होत नव्हता, नाही का, दृष्टी आड होत नव्हता. डोळे त्यानं काय केलं म्हणून डोळे झाकून घेतले तरी सर्वांगा त्याला त्या दिव्य प्रकाशाच्या अनुभूतीनं, त्या लहरीने त्याला आनंद न चिंब रोलो चिंब करून टाकलं. म्हणजे अशी परमार्थाची स्थिती असते. आणि मग अर्जुनाला अनुभूती आली, अनुभव आला. काय अनुभव आला? तैसे ते दिव्य सूर्य सहस्रीवरी उदयती एकेच्या अवसरी परितया तेजाची थोरी उपवू नये. ही ज्ञानेश्वरीतले ब्रह्म साक्षात्कार दाखवून देणारी जबरदस्त अशा प्रकारच्या आकाशाच्या उंचीला सुद्धा मागं सारणारी अशी ज्ञान प्रचूर ओवी आहे. आणि म्हणून ही ओवी नुसती कानावर जरी पडली तरी शरीरामध्ये आनंदाच्या लहरी नकशिकांत वाहू लागतात. आणि ही अनुभूती म्हणजे काय असते? परमात्मा असते. आणि मग अर्जुनाला काय झालं? चिंता ते पळाली गोकुळा बाहेरी, भितरी प्रवेश केला देवी. मग अर्जुनाच्या चित्तामध्ये देव आला, बुद्धीमध्ये देव आला, अंतःकरणात देव आला, मागं देव, पुढं देव, खाली देव, वर देव, बाहेर देव, आत देव, सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, अशी त्या अर्जुनाची स्थिती झाली, नाही का. आणि मग तर काम राहिला नाही, क्रोध राहिला नाही, दुःख राहिलं नाही, चिंता राहिली नाही, अहंकार राहिला नाही, इच्छा वासना देश धडीला जाऊन मिळाल्या. आणि मग त्यानं पाहिलं तर तर काय आहे, तो अर्जुन म्हणतो हे कौरव कुठं गेले? हां, याला परमार्थाचा काय म्हणतात? मेरुमणी म्हणतात. हे परमार्थाचं एव्हरेस्ट शिखर आहे. हा दिव्य तेजाची जबरदस्त अनुभूती आहे. हे कोटी जन्माचं साफल्य दाखवणारी खूण आहे. आणि म्हणून अर्जुन काय म्हणतो? अर्जुन म्हणतो हे कौरव कुठं गेले? आत्तापर्यंत तो कौरव पाहत होता, पांडव पाहत होता. मला हे कौरव कुठं गेले, पांडव कुठं गेले, भीष्माचार्य कुठं गेले, द्रोणाचार्य कुठं गेले, हे सगळं सैन्य कुठं गेलं? ते जाऊ द्या, चंद्र सूर्यसुद्धा कुठं गेले? बापरे, आकाशसुद्धा दिसेना असं झालं म्हणतो मला. हे आकाशसुद्धा कुठं गेलं, नाही का? ह्या दिशासुद्धा नाहीशा झालेल्या आहेत, नाही का? ह्या परमात्म्यानं सगळं काही गिळून टाकलेलं आहे.
एवढा मोठा परमात्मा झाला, विश्वभर विश्वाला व्यापून उरून उरला तो, अशा प्रकारचा परमात्मा पाहिला त्यानं. मग याला परमार्थ म्हणतात. अशा अनुभूतीला परमार्थाचं फळ म्हणतात. अशा अनुभूतीपर्यंत आपण पोहोचलो तर आपल्या श्रीगुरूंची कृपा सफल झाली आणि आपलाही परमार्थ काय झाला, सफल झाला आणि आपल्या आयुष्याचं जबरदस्त अशा प्रकारचं फळ मिळालं असं म्हणायला म्हणायला पाहिजे. आणि म्हणून पहा, नाना सूर्य तेज प्रतापे सचंद्र तारांगण लोपे तैशी गिळले विश्वरूपे प्रपंच रचना. बापरे, कशाला परमार्थ म्हणतात, कशाला परमार्थ म्हणतात? हे परमार्थामध्ये अशा प्रचंड गोष्टी घडतात. नाना सूर्य तेज प्रतापे सचंद्र तारांगण लोपे तैशी गिळली विश्वरूपे प्रपंच रचना. तो परमात्मा बुद्धीमध्ये एकदा प्रगट झाला का तो काय करतो, नखशिखांत सोडून द्या, परंतु दिशांचा भेद करतो, या विश्वाचाही भेद करतो, नाही का. आणि असा घनदाट परमात्मा, प्रकाशमय परमात्मा, आनंदमय परमात्मा या विश्वाच्या कणाकणामध्ये, रेणू रेणूमध्ये असा खच तो खच्चून भरला जातो, नाही का. आणि म्हणून काय म्हटलेलं आहे, नाना सूर्य तेज प्रतापे, असंख्य सूर्य, कोट्यवधी सूर्य, सचंद्र, मग काय होतो, त्या चंद्र आणि सूर्य सुद्धा काय होतात, निस्तेज होतात, काळवंडून जातात, अंधारले जातात चंद्र सूर्य सुद्धा. कशानं? त्या परमात्म्याच्या दिव्य प्रकाशानं. जसा सूर्याच्या प्रकाशामध्ये दिवा बाहेर न्यावा, सूर्याच्या प्रकाशामध्ये काजव्याचा प्रकाश निस्तेज व्हावा, तशा प्रकारे त्या ब्रह्मप्रकाशामध्ये, त्या आत्मरूप प्रकाशामध्ये हे चंद्र सूर्यसुद्धा काय झाले होते, लोप झाले होते, काळे ठकूर पडलेले होते. आणि म्हणून पा अजून एक अशा प्रकार सांगितलेला आहे काय, तर म्हणून ही ज्याला आपण प्रचिती म्हणतो ना, प्रचिती, तर ही प्रचिती म्हणजे काय म्हटलेलं आहे, आकारू जेत सरे दिव्यत्वे जेथे उरे, नाही का, आकारू जेथे सरे जीवत्व वीर जेथे विरे आणि द्वैत जे तनुरे अद्वैजी. आकार आकार आकाराचा का आकार असे कैसा ठाव, देह प्रत्यक्ष झाला देव. ही अनुभूती हां, हे परमार्थाचं, परमार्थाचा अशा प्रकारचा जो, यालाच म्हणायचं, माऊली म्हणतात मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता ती भारू कळी अशी आला, नाही का. अशा प्रकारचा काय झालेला आहे, मग अशाच प्रकारचं काय होतं तर काही म्हणजे काहीही शिल्लक राहत नाही. आणि जिथं आणि म्हणून म्हटलेलं आहे तर अशी आ आपोआप तिथं मी देहरहित आहे, मी बुद्धी रे आपली बुद्धी राहत नाही, देह राहत नाही, मन राहत नाही, इंद्रिय राहत नाही. आणि आपण कसे आहोत तर देहरहित, बुद्धिरहित, इंद्रियरहित, मन रहित असे केवळ आनंदमय निर्गुण निराकार हे आपलं स्वरूप त्याची आपल्याला अनुभूती येते. आणि म्हणून काय म्हटलेले पा तै देह पा असं व्हायला पाहिजे परमार्थ करता करता. अवघड आहे का? अवघड नाही. परंतु असे समर्थ श्री गुरु आणि अधिकारी अशा प्रकारचा शिष्य, एकनिष्ठ शिष्य यांचं जेव्हा काय होतं, हृदय हृदय एक झाले, दोघांचे विचार, दोघांचे मन मिळालेसे मना एका भुलला जनार्दना. श्री गुरु आणि शिष्य जेव्हा दोघं एक होतात नाही का, एक होतात आणि एक होतातच, एक होतातच नाही का. आणि मग का होतं अशा प्रकारचा गुरु आणि शिष्य यांचं यांचं एकत्व होतं. आणि मग तेव्हा का होतं तर तो आनंदाचा पूर नाही का, आनंदाचा पूर सगळा त्या पुराण सगळं जग काय होतं व्यापून जातं. म्हणून काय व्हायला पाहिजे आधी तरी देहभाव नासती, इंद्रियविषयी विसरती, जै सोहमभाव प्रतिती प्रगट होय. परमार्थ करताना काय व्हायला पाहिजे? परमार्थ करीत असताना विवेक बुद्धीमध्ये व्हायला पाहिजे, वैराग्य चित्तामध्ये निर्माण व्हायला पाहिजे, हे चित्त जगापासून विटलं पाहिजे. आणि हे दृश्य नाहीच ही परमार्थातली जबरदस्त खूण आहे. ज्याला दृश्याचा अभाव झाला, ज्याच्या मनाचा नाश झाला नाही का, आणि काय झालेलं आहे, दृश्याचा अभाव, मनाचा नाश झालेला आहे नाही का, तर काय झालेलं आहे त्याचा परमार्थ खऱ्या अर्थानं तर उत्तम त्याची खरी वाटचाल आहे, परब्रह्माकडे वाटचाल आहे, जीवनमुक्तीकडे वाटचाल आहे. आणि त्या तो मोक्षापर्यंतचा त्याचा प्रवास जवळजवळ झालेला आहे. म्हणून साधू बोध झाला नुरोनिया ठेला ठाईच मुराला अनुभव. काय साधू साधूचा बोध नाही का, लवण मिळविता जळे काही उरले निराळे. पाण्यामध्ये मीठ टाकलं एका क्षणात ते काय होतं, स्वतः दिशेनासं होतं, ते मीठ स्वतःचं समर्पण करतं आणि पाण्याशी एकरूप होतं. तसा तो काय करतो, तो जो भक्त असतो तो स्वतःच्या देहाचं, स्वतःच्या चित्ताचं, मनाचं, बुद्धीचं किंवा सगळ्या विचारांचं कल्पनेचं काय करतो, परब्रह्म स्वरूपामध्ये विसर्जन करतो आणि त्या स्वरूपाशी काय होतो, एक होतो. म्हणून आपले देहधर्म नाहीसे व्हायला पाहिजे. ते देहभाव नासती. इंद्रियांना विषयाचा विसर पडला पाहिजे. इंद्रियाची विषयांची ताटातूट झाली पाहिजे. विषय हे विषासारखे तुच्छ वाटू लागले पाहिजे. आणि त्याला तो काय आहे, एका जनार्दनी सबल सगवळणी आणि ब्रह्मानंद न समाये मणी. तो देवाला विसरायचं म्हटलं तरी विसरू शकत नाही, सोडायचं म्हटलं तरी सोडू शकत नाही. त्याला भक्त म्हणतात जो देवापासून एक क्षणभर सुद्धा विभक्त होऊ शकत नाही, नाही का? आणि मग प्रश्न येतो, आपण म्हणतो बर्फ आणि पाणी, बर्फ आणि पाणी. मग आता विचार करा, बर्फ आणि पाणी इतकं एकजीव झालेलं आहे, किती एकजीव झालेला आहे. प्रश्न पडतो, मग आता प्रश्न निर्माण होतो, बर्फानं पाण्यानं धरलं का पाण्यानं बर्फाला धरलं? कोणी कोणाला धारण केलेलं आहे, कोणी कोणाला पकडलेलं आहे? बर्फानं पाण्याला पकडलं का पाण्यानं बर्फाला पकडलं? काय झालेलं आहे? दोन्ही काय झाले, इतके एकरूप झालेले आहे. काही केल्या ते वेगळे करता येत नाही. तसं देवभक्ताला काही केल्या वेगळं करता येत नाही. बर्फ कोणता आणि पाणी कोणतं हे दाखवता येत नाही. तसा देव आणि भक्त हे काही केल्या वेगळं. मग कोणी कोणाला धारण केलं शेवटी? कोणी कोणाला धारण केलं? हां, अहो पाणी काय बर्फ काय, पाणी तेच बर्फ, बर्फ तेच पाणी. कोणी कोणाला धारण केलं नाही. मग काय केलेलं आहे तर शिष्यानं देव त्या भक्तानं देवाला धारण केलं का देवानं भक्ताला धारण केलं? दोघं एकच आहे. भक्त काय देव काय, देव काय भक्त काय. देवभक्त जेव्हा दोन्ही एक होतात, जेव्हा दोन शिल्लक राहत नाही आणि ते देव किंवा ते श्रीगुरु म्हणतात शिष्य आणि मी एकच आहे. शिष्यसुद्धा म्हणतो श्रीगुरु आणि मी एक आहे. दिसायला दोन असतात परंतु साक्षात प्रत्यक्षात एकच असतात. हा परमार्थाचा अनुभूतीचा कळस आहे, नाही का? काय आहे हा अनुभूतीचा कळस आहे. आणि म्हणून आपण कसं आहे तर अशा प्रकारच्या अनुभूतीपर्यंतचा प्रवास आपण करायचा आहे, नाही का? आणि म्हैस आहे अगदी दोन लाखाची म्हैस, परंतु ती जर दूध जर एक कपभर जर दूध देत नसेल त्या म्हशीचा उपयोग काय? म्हशीचा उपयोग काय आहे, नाही का?
आणि म्हणून परमार्थाला काय व्हावं? आत्मज्ञानाचं, सुखाचं, आत आनंदाचं, मोक्षाचं असं गोंडस फळ यावं. परमार्थ सफळ व्हावा, चिंता नष्ट व्हावी, दुःख नष्ट व्हावं. मी देहरहित आहे, जन्मरहित आहे, मृत्यूचा माझा संबंध नाही, दुःख कशाला म्हणतात मला माहीत नाही, मी विश्वापेक्षाही मोठा आहे. अशा अनुभूतीवर जो रात्रंदिवस जगतो त्याला माहीत आहे त्याचा परमार्थ सफळ झाला, त्यानं परमार्थ केला.